टाकवडेतील सीसीटीव्ही यंत्रणेमुळे सुरक्षितता वाढली. टाकवडे येथे 4 दिवसापूर्वी येथे झालेल्या मुलींच्या अपहरणाच्या प्रयत्नातील संशयित आरोपीस शोधण्यास मदत करण्यासाठी टाकवडे गावात सीसीटीव्ही यंत्रणा सोयीची ठरत आहे. या यंत्रणेमुळे आता संपूर्ण गावावर सीसीटीव्हीची नजर राहणार आहे. त्यामुळे येणारे चोरीचे प्रकरणे आता अन्य गुन्हे उघडकीस आणणे अधिक सुलभ होणार आहे.
गावात एकूण 11 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले आहेत. छत्रपती शाहू चौक, छत्रपती शिवाजी चौक, ग्रामपंचायत कार्यालय, मराठी शाळा, हायस्कूल, सांगली नाका रस्ता, जांभळी मार्ग, शिरडोन मार्ग, बसवेश्वर सर्कल आणि इचलकरंजीकडे जाणाऱ्या मार्गासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. या यंत्रणेमुळे गावात येणाऱ्या प्रत्येक घटकावर नजर ठेवणं सोपं झालं असून पोलीस व ग्रामपंचायत प्रशासनाला या माहितीचा उपयोग करून गुन्हेगारांचा शोध घेणं सोपं होणार आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने या यंत्रणेमध्ये स्वारस्य दाखवलं असून त्यांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही स्थापित करण्याच्या या निर्णयाचं स्वागत केलं. यामुळे गावच्या सुरक्षेसाठी एक सकारात्मक चांगली दिशा मिळाली आहे. सर्व नागरिकांना या यंत्रणेचा उपयोग करून संभाव्य अपराध रोखण्यासाठी चांगला उपयोग होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.